प्रकल्प बांधले जातात, नदीजोड प्रकल्प बांधले. तिकडे झाला मोठ्या प्रमाणावरती एक भ्रष्टाचार. तुम्ही मुद्दा समजून घ्या. ठिकठिकाणी छोटे पाटबंधारे असते, ठिकठिकाणी छोटे सिंचन प्रकल्प बांधले असते, ठिकठिकाणी बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे नदीजोड प्रकल्प जर उभा केला असता तर आज महाराष्ट्रामध्ये दुष्काळ परिस्थिती पण नसती राहिली आणि ठिकठिकाणी पाणी झिरपून ठिकठिकाणी पाणी जाऊन आपल्याला एका बाजूला दुष्काळ घालवता आला असता आणि दुसऱ्या बाजूला पूर परिस्थितीवर पण मात करता आलं असतं. पण नाही, जितके पैसे अजितदादांना आणि इरिगेशन डिपार्टमेंट वाल्या लोकांना मोठे मोठे प्रकल्प टाकून काढता येतात, जितके मोठे ठेके मोठ्या प्रकल्पांसाठी देता येतात, जितके मोठे मोठे टेंडर या मोठ्या प्रकल्पांसाठी देता येतात, तितकेच टेंडर, तितकाच पैसा, तितकाच भ्रष्टाचार छोट्या पाटबंधाऱ्यांमध्ये करता येतो का?
काय माहित.
नाही. म्हणून छोटे पाटबंधारे न करता त्यांनी मोठे मोठे प्रकल्प करायला सुरुवात केली आणि आज जी आपल्याला दुष्काळ परिस्थिती एका बाजूला आणि पाऊस आला की पूर परिस्थिती दुसऱ्या बाजूला दिसतीये, त्या सगळ्याचं कारण हा इरिगेशन मध्ये झालेला भ्रष्टाचार. आणि दुसऱ्या दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस जेव्हा सरकार स्थापन होते आणि जेव्हा प्रचाराला लागले होते तेव्हा दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीसांनी एक महत्वाचं स्टेटमेंट दिलं होतं की जर ते मुख्यमंत्री झाले तर सिंचन घोटाळ्याच्या नावाखाली ते अजितदादांना जेलमध्ये टाकणार.
जरा एकदा मोबाईल घ्या आम्हाला द्याल.
आपण सर्वांनी देवेंद्र फडणवीसांचं एक महत्वाचं वाक्य ऐकलं होतं की अजितदादा चक्की पिसिंग अँड पिसिंग, पण अजितदादांना काय चक्की पिसायलाच नाही लागली. फडणवीस साहेबांनी अजितदादांना फोन केला आणि म्हटलं चक्की पिसिंग राहून द्या, सकाळी सकाळी भेटा, आपण पहाटे पाच वाजता जाऊन शपथविधी घेऊन टाकू आणि सिंचन घोटाळ्यामध्ये आज जायचं नाही, म्हणून सकाळची शपथविधी हे हा घोटाळा भ्रष्टाचार.
काय झालं, चालली काय गाडी?
आपण दुसऱ्या बाजूला ही सकाळची शपथविधी आहे ती अतिशय इंटरेस्टिंग आहे, लय गंमतशीर आहे, कारण या सकाळच्या शपथविधीमुळे खूप काही गोष्टी समोर आलेल्या आहेत. आता तुम्ही समजून घ्या की आयुष्यभर ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केलं, ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस मोठा बनवा पक्ष बनवायला काम केलं, ज्यांनी एक महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे एक मोठे नेते होते अजितदादा, त्यांना पाच मिनिटात स्वतःचा पक्ष फोडून देवेंद्र फडणवीसांबरोबर जायला लागलं. पण अजितदादांच्या पक्षातली लोक, अजितदादा स्वतः जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते तेव्हा ते स्वतः वंचित बहुजन आघाडीवरती टीका करत होते. काय टीका करत होते? की वंचित बहुजन आघाडी ही बी टीम आहे. आता मित्रांनो समजून घ्या, अजितदादा लोकसभे दोन हजार एकोणीस की अख्खी लोकसभा बोंबलली आपल्या विरुद्ध की वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे. अजितदादा विधानसभेवर बोंबलले आपल्या विरुद्ध की वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे. आणि त्यांच्यावरती जेव्हा वेळ आली तेव्हा शून्य मिनिटात पक्ष फोडून ते गेले भाजप बरोबर. आणि ह्या बी टीम म्हणणाऱ्यांचं हेच नाटक आहे. हे कोणत्याही एका पक्षाचे नाहीत, हे कोणत्या एका नेत्याचे नाहीत आणि हे कोणत्याही एका विचारधारेचे नाहीत. हे आहेत बांधील तर फक्त आणि फक्त स्वतःच्या संपत्तीशी, स्वतःच्या पैशांशी आणि जेलच्या बाहेर राहणार.